नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे मलाई मटर मेथी पनीर. अशी एक मस्त अशी मिक्स भाजी मी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले मटार छान उकळून घ्यायचे आहे, कारण की मेथी पटकन शिजून जाते आणि पनीर मऊच असतं. पण सर्वात पहिले आपण थोडेसे मटार शिजवून घेऊया. एका भांड्यात पाणी गरम करत ठेवलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि वाटाणे त्यात टाकून देऊया आपण. त्यांना खूप नाही, एक 5 मिनटं उकळी करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला करून घेऊया. वाटाणे मी दुसऱ्या स्टोववर उकळत ठेवले आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. मसाल्यासाठी घ्यायचं आहे थोडंसं साजूक तूप. त्यात आपण घालणार आहोत अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, एक मिरची, थोडे काजू, वेलदोडे, मिरे, लवंग आणि दालचिनी, थोडे खडे मसाले घालायचे आहे. आणि घालायचा आहे थोडासा कांदा. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान भाजला गेला आहे. याला खूप जास्त काळा नाही करायचं आहे, फक्त गुलाबी गुलाबी परतून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. वाटाणे पण झाले आहेत आपले. आता हे आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण छान बारीक वाटून झालं आहे. आता आपण पनीरचे छोटे तुकडे करून घेऊया. ज्या कढईत मसाला भाजला होता त्याच कढईत आपण 1 चमचा तूप घालूया आणि त्यातच आपलं थोडंसं पनीर परतून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही परतायचं आहे आपल्याला, थोडंसं तुपात कलसून घ्यायचं. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्याच कढईत थोडं तेल घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, 2 तेजपान घालूया, एक मिरची, अद्रक आणि लसूणची दरदरीत कुटून घेतला आहे ते घालायचे. यातच आपण घालूया 2 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या. मी आज लाल तिखटाची भाजी नाही करणार आहे. आता आपण घालून देऊया मेथीचा पाला. मेथी आता थोडी मऊ झाली आहे, तर आपण यात घालून देऊया वाटाणे. आता आपण जी ग्रेव्ही करून घेतली होती ती ग्रेव्ही टाकून द्यायची आहे.
आता पनीर घालायचं आहे. आता राहिले आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीप्रमाणे मीठ. तर एक 10 ते 15 मिनटं आपण हिला अजून छान होऊ देऊयात. आपण जी मलाई काढून ठेवली होती एका वाटीत, ती आपल्याला छान अशी बीटरच्या साह्याने मस्त बीट करून घ्यायची आहे. आता आपण या भाजीवर टाकून द्यायचं आहे. आणि यात तुम्हाला जर झणझणीत भाजी हवी असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला घालू शकतात, कारण की मी मिरच्या घातल्या आहे आणि आपले गरम मसाले आहे लवंग मिरे वगैरे, म्हणून मी दुसरा मसाला नाही घातला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अर्धा चमचा घालू शकतात. व्हाईट ग्रेव्हीची भाजी आज आपण केलेली आहे, अप्रतिम झालेली दिसते, खूप सुंदर. आता आपण याला थोडीशी कोथिंबीर घालून देऊया. 2 ते 3 मिनिटात आपली भाजी आता तयार झाली आहे. भाजी आपली आता पूर्णपणे तयार झाली आहे. तर आपण वाढून देऊया. वा, किती सुंदर दिसते, नेहमीपेक्षा वेगळी. त्याच्यासोबत छान गरमागरम 2 चपात्या, पराठे, पोळी, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.